न्यूजनं आपण बुलेटिनची सुरुवात करणार आहोत. हळदीच्या कार्यक्रमातल्या जेवणातनं तब्बल दोनशे जणांना विषबाधा झाल्याचा प्रकार अहमदनगरच्या अकोलेमधल्या मवेशी करवंद्रा इथे घडलेला आहे. नवरदेवाच्या घरी हळदीचा कार्यक्रम होता आणि त्यानंतर जुलाब आणि उलटीचा त्रास जाणवल्यानं अनेकांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जेवण जे होतं त्या जेवणातनं दोनशे जणांना विषबाधा झाल्याचा प्रकार घडलेला आहे. एकोणसाठ लोकांना तातडीनं ग्रामीण रुग्णालयात तर काहींना खासगी रुग्णालयात उपचारांसाठी हलवण्यात आलेलं आहे. विषबाधा झालेल्यांमध्ये सात बालकांचा देखील समावेश आहे. अधिक अपडेट या संदर्भातली आपण जाणून घेऊया. Harish Dimote आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. हरीश, जेवणातनं विषबाधा झाल्याचा हा प्रकार घडलाय, तब्बल दोनशे जणांना विषबाधा झाल्याचं समजतंय. काय नेमकी या सगळ्या संदर्भातली माहिती?
जिंके अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुका जो अति बहुल आहे, अति दुर्गम भागातला हा परिसर आहे, ज्या ठिकाणच्या करबंदरा या गावामधली ही मंगळवारी घडलेली घटना आहे. खरं तर मंगळवारी एका ठिकाणी नवरदेवाच्या घरी हळदी आणि हळदीच्या कार्यक्रमाला गावातले किंवा त्यांचे सगळे जे पाहुणे आहेत, सगळे सोयरे आहेत, हे सगळे आलेले होते. नंतर काल काल बुधवारी सकाळपासून त्रास जाणवायला लागला आणि मग दोनशे जणांना त्रास झाले. मुलं देखील आहेत, आहेत, पुरुष आहेत, वयोवृद्ध आहेत.
ठीक आहे हरीश, धन्यवाद आपण ही जी माहिती दिली त्याबद्दल.